हॅलो मित्रांनो, आम्ही निघालोय पप्पांच्या शेतात जायला आणि सहजच चाललोय आज फिरायला आम्ही. हे धरण आहे आणि धरणामधूनच शेतात जावं लागतं गावातून. तर थोडासा पाऊस पडला आहे आणि जास्त पाऊस पडल्यानंतर ह्या इथून धरणामधून पाण्यातूनच गाडी टाकावी लागते. आणि ह्या साईडला जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पूर्ण धरण फुल भरलेलं असतं. पाऊस बऱ्यापैकी पडला आहे म्हणून एवढी शेती हिरवळ दिसतीये. आम्ही इथे शेतात पोहोचलोय आणि सलोनीला आणि ओजसला शेतात आल्यानंतर खूप आनंद होतो, मोकळं खेळायला मिळतं म्हणून. शेतात पूर्ण मकई टाकलेला आहे आणि इकडे सर्व फ्रुट्सचे झाड आहेत. फ्रुट्स म्हणजे सर्वच ऑल फ्रुट्स आहेत. शेतात मम्मी त्यांनी छोटंसं घर बांधलेलं आहे आणि आलं तर थांबता पण येतं. ओजू त्याच्या मामीसोबत शेतात फिरायला चालला आहे आणि पूर्ण शेत हिरवगार दिसतंय. ह्या वर्षी आम्ही पपईच्या झाडांच्या खूप पपया खाल्ल्या आहेत. पेरू लागलेत का त्याला?
बाबा लागले, अजून छोटे. बाबा हे आहे याचं झाड आहे चिकूचं, एकदम मस्त दिसतं. आणि हा आहे आमचा हे आहे आमचं केळीचं झाड.
चिकू. केळीचं आहे का?
हे केळीचं आहे.
आणि हे हे ग
हे का? हे पपईचं झाड आहे.
पपई पण आली ना?
हा, पपई आली आहे, पण ते अजून थोडीशी पिकलेली नाही आहे. थोड्या दिवसात ते पूर्ण पिकून.
मिरच्या आल्या आहेत बघ मिरचीच्या झाडाला.
हा, मिरच्या आल्या. मम्मी, पण घेऊन नाही जायचं.
इथे नारळाच्या झाडाला नारळ पण आलेले आहे आणि मकई पूर्ण शेतामध्ये एकदम छानपैकी डोलतोय. ओजू इथं आमचा माती माती खेळतोय.
आम्ही सर्व आता मिरच्यांची झाडं लावणार आहे शेतामध्ये. पुढे दिसेलच तुम्हाला. सलोनी इथे खड्डे खणते झाड लावण्यासाठी. हे बघा, इथे आम्ही आता मिरचीचे रोप लावतोय.
आणि हे बी एक मिरचीचं रोप.
सलोनी, खराब होईल ते. हा नानी जवळ दे.
नाही, मी लावणार आहे.
वाया नको घालू.
मी लावणार आहे. होय.
आम्ही इथे सर्वांनी मिरचीचे रोपं लावायला मदत केली आणि पटकन पूर्ण शेतामध्ये मिरचीचे रोपं लावले गेले. मी फर्स्ट टाईम काहीतरी शेतामध्ये लावते. इथे शेतामध्ये सर्व फ्रूट्सचे झाडं आहे आणि ह्या वर्षी आम्ही खूप फ्रूट्स खाल्ले. आणि ह्या फ्रूट्सचे शेतामध्ये पप्पांनी मध्ये मध्ये मिरच्या, नंतर कांदे वगैरे, म्हणजे घरगुती आपल्याला जेवढा भाजीपाला मिळेल तेवढा टाकण्याचा पप्पांनी प्रयत्न केलेला आहे. आणि सर्व भाजीपाला घरगुतीच मिळतो आम्हाला. या साईडला धरण आहे आणि धरणामध्ये जेव्हा पाऊस येतो तेव्हा खूप पाणी असतं. आणि इथे ज्वारी टाकलेली आहे. ज्वारी आता उगायला सुरुवात झाली आहे. आणि आम्ही इकडे मोटरचं काहीतरी काम चाललं आहे तर तिकडे चाललो आहे. हे या साईडला धरण आहे, मी तुम्हाला पाणी दाखवते. आणि पाऊस अजून खूप जास्त झालेला नाही म्हणून ते पाणी तळाला आहे. जेव्हा पाऊस खूप पडतो तेव्हा ते फुल भरलेलं असतं. आणि इथे पूर्ण शेतीचा व्ह्यू तुम्हाला दिसतोय. हे मोटरचा पाईप इकडे ओढलेला आहे. आम्ही आता त्या साईडला चाललो. सलोनी इथे रिकामे कामं करते. आणि इकडे तेच पाणी इकडे पुढे आलेलं आहे आणि इथे पाणी साचायला खूप जास्त जागा आहे. आणि ते हे विहिरीसारखंच खोल आहे आणि इथे पूर्ण पाणी थांबतं. हे बघा, समोर पप्पा आणि ते आणि सलोनीचे पप्पा सगळे दिसत आहे. ही इकडे विहीर आहे आणि विहीर लक्षात येत नाही, पूर्ण झाडांनी आजूबाजूने पूर्ण झाडांनी भरलेली आहे. बघा, मध्ये पाणी आणि खूप खोल आहे. आणि ह्या शेतामध्ये इथे व्हाईट माती आहे आणि शेतामध्ये पूर्ण ब्लॅक माती आहे. हे बघा, इकडे मकई जिथं आहे तिथे पूर्ण ब्लॅक माती आहे आणि इकडे पूर्ण व्हाईट माती आहे. थोडासा पाऊस पडून गेलेला आहे, त्याच्यामुळे पाणी साचलंय. आणि इथे मोटर जळाली आहे, तर त्या मोटरचं काम करण्यासाठी लोक आलेले आहे. इथे सलोनी नोजस पाण्यामध्ये दगड फेकताय.
ठीक बी राहू शकतो. आणि ही आहे आपली विहीर. इथून लई लांब तर तिथपर्यंत गेलेली आहे.
सलोनी,
ती काठी जी आहे एकदम मजबूत आहे.
कसलं आहे झाड?
मेरूचं.
काय?
कोणतं हे?
कसलं आहे?
हे आहे लिंबूचं झाड. ह्या लिंबूच्या झाडासोबत अजून लिंबू नाही आले.
आपल्याकडे
मी थोडे हाय, हे झाड आहे बेलाचं, याला खूप काटे राहते, तुम्ही चुकून बी हात नका लावत.
द्राक्ष पण आहेत का आपल्याकडे? चुकून.
हे आहे जांभूळचं झाड.
हे जांभूळचं आहे.
याला अजून एक दोन.
कसलं आहे हे?
हे आहे द्राक्ष.
द्राक्ष आहे ना?
हा, हे द्राक्ष आहे.
हे बघ भेंड्या पण आहेत बघ, इथं भेंड्या आल्या आहेत. हे बघ भेंडीचं झाड.
आणि हे आहे भेंडीचं झाड. ऐका,
मिरच्या पण आल्या आहेत बघ खूप ना.
हे सगळे आहे आवळे आणि मिरच्याचे झाड.
हे आवळा आहे, आवळा.
आवळा, हा आहे आवळा.
सलोनीने कुठल्या झाडाला काय म्हणतात ते व्यवस्थित सांगितलं. इथे शेतात फिरून आल्यानंतर आम्ही थोडंसं आराम करायला बसलो आणि इथे बैलगाडी चालली होती, तर सलोनीला बैलगाडीवर बसायचं होतं. ती कधीच बसलेली नव्हती, खूप घाबरत पण होती, पण हिंमत करून बसली आहे ती. पुढे गेल्यानंतर रडायला लागते. आम्ही पण लहानपणी बैलगाडीवर खूप बसायचो आणि आम्हाला खूप आनंद वाटायचा. इथे ओजू गंमत बघतोय की दीदीला कुठे घेऊन गेले असं. आमचा सर्वांचा उपवास होता आणि आम्ही छानपैकी गाडीमध्ये गाणे लावून दिले मोठ्या आवाजात आणि मस्त फराळ करायला बसलो. फराळासाठी आम्ही चिवडा वगैरे, साबुदाण्याचे वडे सर्व आणलेलं होतं. शेतात फिरून सर्वजण खूप थकलो होतो आणि उपवास असल्यामुळे भूक पण खूप लागलेली होती, तर आम्ही सर्वांनी दणकून फराळ केलं. सायंकाळ पण झालेली होती आणि घरी जायची पण घाई होती आम्हाला. इथं पप्पांचं आणि सलोनीच्या पप्पांचं काहीतरी डेकोरेशनचं काम चालू आहे. काहीतरी दोघ पप्पा आणि हे काहीतरी कंटिन्यू काम करतच असतात आणि नवीन नवीन आयडिया घेऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात ते. तर इथं झेंडा लावला आहे त्यांनी आणि वातावरण पण खूप छान झालेलं आहे. सायंकाळ झाली म्हणजे अंधार पडतोय आता आणि आम्ही थोड्या वेळाच आता घरी जायला निघणार आहे. गाड्या बैलवर बसल्यानंतर आता ट्रॅक्टरवर बसायचं बाकी होतं, त्याच्यावर पण बसले दोघंजण, खेळले. सो आमचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.